नाथांना बोध ठाकरे दिसतात तसे नाही. आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं, मग पश्चातापाची वेळ आली. ठाकरे उद्धवजी काय किंवा स्वर्गीय बाळासाहेब काय दिसतात तसे नक्कीच नाही किंवा नव्हते. तसे असते तर शिवसेना कधीच गुजरात गँगने आपल्या भटारखान्यात कंजुरी करून फस्त केली असती. आजही महाराष्ट्रात शिवसेना ताट मानेने उभी आहे, याचे कारण उद्धव ठाकरे दिसतात तसे नाही. दोन वेळेस अँजिओप्लास्टी व शेवटी मानेचे ऑपरेशन या भयंकर व्याधीतूनही ठाकरे उभे राहिले आहेत. एवढेच नाही तर महाराष्ट्राचा पॉवरफुल नेता अशी ओळख झाली आहे. त्यांच्या जागेवर दुसरे कोणी असते तर गुडघ्यात मान घालून रडत बसले असते. स्वर्गीय बाळासाहेब सुद्धा दिसते तसे असते तर मराठी माणसांची मोळी बांधून अरबी समुद्रात बुडवली असती. त्यांनी हटके काही जणांना इंगा दाखविला. दादा कोंडके, संजय दत्त, अमिताभ बच्चन यांना शक्य तेवढी मदत करून आपल्यातील विविधता दाखवून दिली. मुंबई सर्किट हाऊसवर गृहमंत्री आडवाणी यांना भेटून मोदींना वाचवण्याचे प्रयोजन केले. राष्ट्रात हिंदू व महाराष्ट्रात मराठी सक्षम व्हावे असेच मत होते. जर त्यांनी मोदींना तिहारमध्ये पाठविण्यास संमती दिली असती तर आज सर्व उलटे पालटे झाले असते. दिसते तसे नसते म्हणून जग फसते म्हणतात ते असे. नाथांना उशिरा बोध झाला, पण नक्कीच झाला. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.